नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि ह्या शहरामध्ये सध्या अतिक्रमण काढण्याचा सपाटा सुरू आहे. नागपूर तुळजापूर महामार्गाचे काम सुरू असून शहरातील हा रस्ता चौपदरीकरणाच्या कामामध्ये येणार आहे आणि त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, नगर परिषद असेल, यांच्या वतीने शहरामध्ये नोटीस फिरवण्यात आली होती आणि सध्या रोडचे रुंदीकरणाचे काम सुरू असल्यामुळे आणि 1 तारखेपासून धडक कारवाई केली जाणार असल्यामुळे नागरिकांनी स्वमर्जीने आपले अतिक्रमण काढण्यास सुरुवात केलेली आहे. पहा, उमरखेड शहरातील हा नांदेड रोडचा भाग आहे आणि या नांदेड रोडवर तसेच शहरामध्ये जवळपास सर्व ठिकाणी स्वतःहून नागरिक आपले अतिक्रमण काढून रस्ता मोकळा करताना दिसत आहे आणि त्यामुळे उमरखेड शहरामध्ये आता चौपदरीकरणाचे काम, रोडच्या चौपदरीकरणाचे काम लवकरच सुरू होणार असल्याची खात्रीदायक माहिती आहे. तूर्त इतकेच. पाहत रहा अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल, उमरखेड.